आज आपण खूप छान उपवासाची भोपळ्याची भाजी कशी करायची ते पाहणार आहोत. खूप सोप्या पद्धतीने एक दोन मिनिटात होणारी ही भाजी आहे, पण खूप पौष्टिक ही भाजी आहे. उपवासातच नाही तर एरवीसुद्धा आठवड्यातून दोनदा ते तीनदा ही भाजी नक्की खाल्ली पाहिजे आणि ती अशा पद्धतीने करून खाल्ली पाहिजे. तर इथे मी पाव किलो भोपळा घेतलेला आहे, ह्याला काशी भोपळा असेही म्हणतात. तर हा जो पाव किलो भोपळा आहे तो दोघांना पुरेसा आहे भाजी ही. तर आपण त्याची स्वच्छ वरून धुवून घेतलेला आहे आणि आता मी त्याला साली काढून घेतलेल्या आहेत आणि आपण फोडी करून घेऊयात. हा भोपळा खूप लवकर शिजतो, काहीच वेळ लागत नाही. अगदी तीन ते चार मिनिटामध्ये वाफवला की हा भोपळा शिजून जातो. तर इथे मी थोडासा व्हिडिओ स्किप झाला माझा. तूप टाकलं, तुपामध्ये थोडेसे जिरे टाकले आणि भोपळा टाकला. इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये मिरची आणि शेंगदाणे घेतले आहेत, ते आपण मिक्सरला बारीक करून घेऊयात. एक दोन मिनिटं झालेली आहेत वाफवून आणि त्यामध्ये आपण मिरची आणि शेंगदाण्याचा कूट टाकून घेऊयात. अगदी आता दोन मिनिटच आपल्याला हे वाफवून घ्यायचं आहे आणि पाच ते सहा मिनिटामध्ये आपली ही भाजी रेडी होते. थोडंसं चवीनुसार मीठ टाकूयात आणि आपली ही भगरीच्या भाकरीसोबत खाण्यासाठीची जी भाजी लागते ती भाजी रेडी आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला हा कसा वाटला? साधी सोपी रेसिपी आहे आणि आता नऊ दिवस आहेत तर आपण उपवासाच्या रेसिपीज पाहणार आहोत. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात अशाच एका छानशा सोप्या रेसिपीमध्ये, उपवासाच्या रेसिपीमध्ये. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.